वाह, काय मस्त दिसत आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटते. तर ही आहे आपल्या आजीच्या पणजीच्या हातची पोंगळी आमटी आणि चवीलाही खूप छान लागते बरं. जर भाजीला काही नसेल ना तर हा एक एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया आणि त्यासाठी इथे आपण दोन मोठ्या आकाराचे कांदे अशा प्रकारे त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि याला आपण मधून असं कट करायचं आहे, चार भाग याचे झाले पाहिजे. तर एकदम आतपर्यंत याला आपण कट करायचं आहे, पण पूर्ण कांदा आपल्याला नाही कट करून घ्यायचा आहे. तर अजून एक वेगळ्या पद्धतीने असंही आपण कांद्याला चिरून घेऊ शकतो. आणि आता हा कट करून घेतलेला कांदा आणि हे खोबरं आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे एक अशा प्रकारची जाळी आहे आणि यावर आपण कांदे आणि खोबरं हे भाजून घेणार आहोत. तर पहिल्या काळी कसं चूल होती, त्यामुळे चुलीमध्ये खूप छान असं हे भाजून निघायचं आणि याला चवही खूप छान अशी लागायची. पण आता अलीकडे चुली सगळ्या बंद झालेल्या आहेत आणि पर्याय म्हणून आपण गॅसवरच हे भाजून घेतो. आणि त्यात जर ही जाळी असेल ना तर खूप व्यवस्थित असं हे कांदे, बटाटे, वांगं किंवा टोमॅटो जे काही तुम्हाला भाजायचं असेल ना ते एकदम परफेक्ट असं भाजून तयार होतं. तर आता हे आपण एक वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरंसुद्धा आपण छान असं भाजून घेऊया. आणि आता हे तीनही भाजण्यासाठी आपण अशा प्रकारचा एक चिमटा इथे वापरलेला आहे. त्याच्या सहाय्याने आपण याला खूप जास्तही करपणार नाही आणि खूप कच्चंही राहणार नाही अशा पद्धतीने भाजून घेऊया. जर हाताने याला पलटी करायचं म्हटलं ना तर हात भाजण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यासाठी एक पर्याय म्हणून आपण असा चिमटा वापरू शकतो. तर आता कांदेही खूप छान भाजून तयार आहेत, खोबरंही भाजून तयार झालेले आणि हे आपण थंड होण्यासाठी ठेवूया. तर आता आपल्या भाजीतील सगळ्यात महत्त्वाचं आणि ते म्हणजे हे आपलं वाटणाचं साहित्य. तर आता हे तुम्ही बघू शकता आपण काय काय घेतलेलं आहे. तर वाटण बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, दोन कांदे तेही आपण भाजून घेतलेले आहेत, तसेच अर्धा इंच आलं, दहा ते बारा लसूण पाकळ्या, भरपूर अशी कोथिंबीर, एक ते दीड चमचा भाजून घेतलेले धने आणि काही मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर आता इथे आपण हे धने भाजून घेतलेले आहेत.
धन्याऐवजी तुम्ही धनेपूड वापरली तरीही चालेल. आणि आता हे धने आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तसेच त्यामध्येच भाजलेलं खोबरंही आपण बारीक करून घेऊया. तर खूप छान असं धने आणि खोबरं बारीक वाटून झालेलं आहे आणि यामध्येच आपण भाजून घेतलेला कांदा अशा प्रकारे थोडासा चुरून घ्यायचा आहे आणि मग राहिलेलं इतर साहित्य यामध्ये ॲड करू, जसं की चिरून घेतलेलं आलं, लसूण आणि यातच मिक्स करणार आहोत अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला, तसेच भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. तर आता सर्वप्रथम हे आपण मिक्सरमध्ये पाणी न घालताच वाटून घेऊया आणि खूप छान असं हे वाटून झालेलं आहे. तर यातील दोन ते अडीच चमचे वाटण आपण साईडला काढून ठेवायचं आहे आणि राहिलेलं जे वाटण आहे यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून अगदी फाईन पेस्ट याची तयार करूया आणि तेच आपण भाजीसाठी वापरणार आहोत. तर एवढं वाटण आपण साईडला काढून ठेवले आणि अगदी थोडंसं पाणी यात घातलेले आणि हे आपण मिक्सरला छान असं फिरवून घेऊ. तर या मिक्सरच्या झाकणाला लागलेलं सुद्धा वाटण आपण काढूया आणि सगळं व्यवस्थित काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खूप छान याची फाईन पेस्ट बनवून तयार आहे. आणि आता दुसरीकडे इथे आपण एक कप बेसन पीठ स्वच्छ चाळून घेतलेले आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद घालून चवीपुरते मीठ घालून याला अगदी थोडंसं पाणी घालून छान असं मळून घेऊया. तर पाणी घालताना थोडंसं जपूनच घालायचं आहे, खूप जास्त पातळही करायचं नाही आहे आपल्याला हे पीठ. अगदी आपण चपातीसाठी जे पीठ मळतो ना त्यापेक्षाही थोडंसं घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हाताला लागलेलं हे सर्व पीठ आपण थोडंसं हातावर तेल घेऊन काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आता हे सगळं चिटकलेलं पीठ आपण काढू. थोडंसं अगदी थोडंसं तेल हातावर घेऊ आणि या छोट्याशा गोळ्यालाही तेल लागेल अशा प्रकारे आपण याला मळून घेऊया. तर छान असा आपला एक छोटासा डो बनवून तयार आहे. तर अगदी अशीच याची कन्सिस्टन्सी असायला हवी. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आपण आता भाजी बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे आपण दोन ते अडीच पळी तेल कढईमध्ये घेतलेलं आहे. कढई छान कडकडीत गरम झाली आहे आणि आपण जे वाटण बारीक करून घेतलं होतं ते सर्व या तेलामध्ये घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर याला अगदी पाच ते सात मिनिट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि जे काही भांड्याला शिल्लक राहिलेलं असेल तर त्यामध्ये आपण पाणी घालून तेच पाणी भाजीसाठी वापरायचं आहे. तर खूप छान व्यवस्थित आपण याला एकत्र करून घेऊ आणि मग याला पाच ते सात मिनिट तेल सुटेपर्यंत असंच सोडून देऊ. तर दोन मिनिटे झालेले आहेत आणि आत्ताच खूप छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. तर खाली हे वाटण लागू नये यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि पुन्हा एकदा ह्याला आपण मिक्स करून घेऊया आणि अगदी चार मिनिटे आपण याला असंच शिजून देऊया. तर आता आपण जे घेतलेले मसाले होते तेही यामध्ये घालूया आणि आता मसाले घातल्यानंतर हे मसाले छान असे या वाटणामध्ये मिक्स होण्यासाठी, त्याचा छान असा खमंगपणा लागण्यासाठी याला आपण अजून दोन मिनिटे परतून घ्यायचे. तरी यामध्येच घालूया चवीपुरते मीठ आणि मीठही यामध्ये छान असं मिक्स करून घेऊ. तर इथे मिठाचं प्रमाणही खूप जपूनच घ्यायचं आहे, कारण आपण सुरुवातीला जे वाटण बनवलं त्यामध्येही मीठ घेतलेलं आहे. पोंगळी बनवण्यासाठीही आपण थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि आता आपण भाजी बनवण्यासाठी सुद्धा मीठ यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसं बेतानेच घालायचं आहे. आणि एकदम परफेक्ट आपले हे सर्व मसाले आपण घेतलेलं वाटण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे आणि तेलही खूप छान सुटले आणि यामध्येच आपण एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बारीक केलं होतं ना, त्याच भांड्यामध्ये पाणी घेऊन ते आपण भाजीसाठी वापरलं आहे. तर जरी भाजी पातळ वाटत असेल तरीही नंतर शिजल्यानंतर याला एक वेगळाच घट्टपणा येतो. तर दोन मिनिटे भाजी उकळून देऊया आणि आता पीठही हे छान भिजून तयार आहे आणि आता याची आपल्याला एक पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता इथे पोलपाटवर थोडंसं पीठ लावून घेऊ आणि लगेच आपण ही लाटी लाटून घेऊया. तर चपातीपेक्षाही थोडंसं पातळ याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. वरच्या साईडने आपण याला एक तेलाचा हात लावून घेतला होता आणि आता आपण जे घेतलेलं सारण होतं म्हणजे वाटणातील थोडंसं आपण वाटण काढून घेतलं होतं, तर हे आपण या पोळीला सगळीकडून लावून घेऊया. अगदी व्यवस्थित सगळीकडून बसेल असं याला लावून घेऊया. हे असं लावल्यामुळे ना एक वेगळीच अशी चव आपल्या या भाजीला लागते. आणि आता यामध्येच आपण खिसून घेतलेलं खोबरं तसेच पांढरे तीळही घालायचे आहेत. तर साधारणतः हे खोबरं एक दोन चमचे तरी घेतलेलं होतं आणि एक चमचे पांढरे तीळ. तर हे सगळं घातल्यानंतर आपण याचे चाकूच्या सहाय्याने असे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत.
सरळ उभे काप केल्यानंतर लगेच याची आपण गोल अशी पोंगळी बनवून घ्यायची. तर अगदी इथे आपण ज्याप्रमाणे करत आहोत अगदी तसंच आपल्याला याला हाताने गोल असा एक रोल बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच पोंगळी बनवून घ्यायची आहे. तर खूप सहजच ही पोंगळी बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे एक एक करून आपण सर्व पोंगळी बनवून घेऊया. तर आता याचं प्रमाण तुम्हाला किती लोकांसाठी भाजी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. आणि आता या तयार पोंगळ्या आपण उकळलेल्या भाजीमध्ये सोडून देऊया. तर खूप छान अशी भाजी उकळलेली आहे आणि यामध्ये एक एक करून सर्व पोंगळ्या आपण सोडू आणि अगदी याला तीन मिनिटे शिजून घेऊया. छान अशी भाजी शिजली की लगेच भाजी खाण्यासाठी सर्व करूया. तर आत्ताच किती छान भाजीला तर्री आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मगाशीपेक्षा आत्ता भाजी थोडी घट्टसर झालेली आहे. आणि आता यावर झाकण ठेवून थोडा वेळ आपण याला असंच उकळून देऊया. तर झाकण काढले आणि तुम्ही बघू शकता या पोंगळ्या वर अशा भाजीमध्ये तरंगत आहेत. याचा अर्थ या एकदम छान अशा शिजलेल्या आहेत. तर मग तयार आहे मस्त चमचमीत पोंगळीची आमटी. छान अशी ज्वारीची भाकरी, मस्त झणझणीत असं मिरचीचं लोणचं, पोंगळीची आमटी सोबत कांदा, आहा काय मस्त वेदना, एकदम भारी. नक्कीच तुम्ही पण एकदा तरी अशा प्रकारची पोंगळीची आमटी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबातही विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत राहील.